सगळे येतात.
काका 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 नाही नाही कशाला करतो सगळे वाटतं.
भगवान परशुराम की जय. जय परशुराम,
जय परशुराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय परशुराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
हा बोल ना.
मी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीची क- पदाधिकारी आहे. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघातर्फे आज परशुराम जयंतीच्या मी सर्व मा- माझ्या म- मित्र सगळ्या ब- बांधवांना शुभेच्छा देते. आणि आत्ताच आमचा हा आज सकाळचा पहिला कार्यक्रम अ, आटोपला आहे. अ, अभिषेक आणि आरती परशुराम भगवान परशुरामांची केली आम्ही. त्यानंतर संध्याकाळी आम्ही गुलमंडीवर भव्य दिव्य स्टेज उभारले. तिथं सगळ्यांचा आम्ही स सत्कार, सगळ्या ढोल पथकांचा आणि मिरवणुकीतील यांचा स सत्कार करणार आहोत.
लोकार्पण.
आणि हां, आम्ही आमच्या अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ संभ संभाजीनगरतर्फे ॲम्ब्युलन्सची हे केली, योजना केलेली आहे. तर त्याचं आज लोकार्पण सोहळा करणार आहोत संध्याकाळी सात वाजता. तर सगळ्यांनी तिथं उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं.
मी कालिदास काशीनाथ महाराज त्रिवेदी, गुजराती ब्राह्मण समाजातर्फे सर सर्वप्रथम भगवान विष्णूचे अवतार परशुरामजी यां यांचा जो जन्मोत्सव आहे त्यानिमित्ताने सगळ्या संपूर्ण बांधवांना, अखिल ब्राह्मण जे समाज आहे संभाजीनगरमध्ये, त्यांना शुभेच्छा देत आहे. मा माझं वैयक्तिक मत यावेळेला असं आहे की परशुरामजींचा हा जो उत्सव आहे या बरेच कित्येक वर्षापासून सगळे मिळून करायचा प्रयत्न करत आहेत, पण यांना एक खूप चांगल्या प्रकारची गतिमानता सुधीर नाईकजी यांनी दिलेली आहे आणि त्यांच्या आणि सगळ्या पूर्ण महिला मंडळ या सगळ्यांच्या अथांग प्रयत्नाने यावर्षी खूप चांगलं स्वरूप आलेलं आहे. आणि अशा चांगल्या स्वरूपामध्ये संपूर्ण ब्राह्मण समाज जो आहे छत्रपती संभाजीनगरचा, तो कोणताही भेदाभेद न ठेवता एकत्र आलेला आहे. यांच्यामुळेच एकत्र आला हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि असाच पुढे पुढे वृद्धिंगत हो आणि संपूर्ण देशावर जे आलेले जे संकट आहे ते संपूर्ण परशुराम भगवान परशुरामच्या कृपेने जे पण समोरचा जो शत्रू आहे त्यांची परंपराच आहे शत्रूला नामोहरम करणे आणि तीच संपूर्ण जी शक्ती आहे ती आपल्या पंतप्रधानांना आपल्या देशाला मिळावी हीच माझी नम्र शुभेच्छा आहे. जय परशुराम.
जय परशुराम.
आज आम्ही भगवान परशुराम पूजन, अभिषेक आणि आरती हा आम्ही आत्ता कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो मोठ्या संख्येने सगळ्यांनी उपस्थित राहून उत्साहात पार पाडला.
आपलं नाव?
सुचेता धनंजय पालोदकर, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ महिला जिल्हाध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर.
काय शुभेच्छा द्याल सर्व जनतेला?
अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ छत्रपती संभाजीनगरतर्फे सर्वांना ज्या परशुराम जन्मोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. त्यातील हा सर्वात पहिला कार्यक्रम हा खूप उत्साहात आणि मोठ्या संख्येने पार पडला आणि याच्यानंतर आम्ही विविध का ठिकाणी भेट देऊन कार्यक्रमाची सांगता करणार आहोत.
कार्यक्रम सांगा.
आजचा.